कुकडीच्या पाणी प्रश्नासाठी राजेंद्र म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली सिंचन भवन पुणे येथे एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. डिंभा ते माणिकडोह बोगद्याचं काम तातडीनं मार्गी लावावं, साकळाई कामाला मंजुरी मिळावी, नामदार दिलीप वळसे पाटील यांनी केलेल्या सर्व मागण्या रद्द कराव्यात या मागण्यांसाठी शेतकरी नेते राजेंद्र म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली भव्य एल्गार मोर्चा काढण्यात आला. मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी आंबेगाव, जुन्नर, शिरूर या भागातील कुकडी, घोड, मीना नदीवरील असलेल्या 65 बंधाऱ्यांचा कुकडी प्रकल्पामध्ये समावेश करावा आणि त्यांच्या भागातल्या 4 उपसिंचन योजनांना परवानगी द्यावी असा घाट घातलाय. त्यांच्या मागण्या रद्द कराव्यात. कुकडी लाभधारक शेतकऱ्यांना शेतीसाठी सुरळीत आणि वेळेत पाणी द्यायचं असेल तर बोगदा केल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून या मागणीचा विचार करून शासनाकडून या बोगद्याला मंजुरी देण्यात आली होती, परंतु अद्याप काम सुरू नाही. तसेच नगर जिल्ह्यातील उर्वरित क्षेत्राला पाणी मिळावं म्हणून साकळाईला तत्वतः मान्यता देऊन सर्वेक्षणाला मंजुरी देण्यात आली होती, परंतु ही योजना देखील प्रलंबित आहे. हे प्रश्न तातडीनं मार्गी लावावेत म्हणून मोर्चा काढण्यात आला. दिवसेंदिवस कुकडी प्रश्न गंभीर होत चालला आहे. कुकडी प्रकल्पाचे भविष्य धोक्यात आहे. वळसे पाटलांच्या मागण्या जर मान्य केल्या तर कुकडी कॅनॉलचा उपयोग फक्त आत्महत्या करण्यासाठीच होईल. ते त्यांच्या भागातल्या लोकांसाठी इमानदारीनं वागत आहे, परंतु श्रीगोंदा तालुक्यातील नेते बेईमान झालेत. सर्वजण भावी आमदार म्हणून मिरवत आहेत. कोण म्हणते बापूंचा आशीर्वाद, कोण म्हणते तात्यांचा आशीर्वाद, कोण म्हणते अण्णांचा आशीर्वाद, तर कोण म्हणते आमच्या वडिलांनी उभी हयात लोकांसाठी गेली. पण या सर्व भावींनी सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आशीर्वाद विसरू नये अशी टीका देखील म्हस्केंनी केली.
आज या ठिकाणी आम्ही नगर जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यातले शेतकरी, आमचा अनेक वर्षाचा प्रश्न असणारा डिंबा ते माणिकडोह हा बोगदा या ठिकाणी या कामाला गती मिळावी त्यासाठी, आणि दुसरा आमचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे साकळाईची योजना आहे. आमच्या उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्याला पाणी मिळावं. नगर आणि श्रीगोंदा तालुक्यातली जी मंडळी आहे आणि शेतकरी आहेत त्यांना त्या ठिकाणी या पाण्यापासून वंचित आहेत, त्यांना ते पाणी मिळावं आणि हा बोगदा आमच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. आमचा हा कुकडी प्रकल्प 8-12 माई होता, पण तो हे सिंचनचा भाग वाढत वाढत गेला आणि अनेक योजनेला पाणी दिलं, त्याच्यामुळं 12 मायची कुकडी या ठिकाणी 8 माईवर आली आणि आता 8 माईला सुद्धा आम्हाला वेळेवर पाणी मिळत नाही. आणि म्हणून करता प्रशासनाने, अधिकाऱ्यांनी आणि सगळ्यांनी विचार करून ह्याच्यावर जर कोणता मार्ग असेल भविष्यात पाण्याचा, तर त्याच्यासाठी हा जो बोगदा आहे तो या ठिकाणी डिंब्यातून माणिकडोहमध्ये डायरेक्ट पाणी यायला जर काढायचं असेल तर एक टनेज काढायचा आहे आणि डोंगर त्या ठिकाणी पोखरून या ठिकाणी ह्या माणिकडोहमध्ये पाणी आणायचं आहे आणि त्याच्यामधून येडगावला पाणी डायरेक्ट नदीने येतं आणि एका रातीत येडगाव धरण आपल्याला आपलं साठवणीचं धरण आहे ते भरू शकतं. आणि जर तसं झालं नाही तर आता मात्र येडगावला जे पाणी येतं ते कॅनलद्वारे येतं आणि त्या कॅनलची लांबी कोण म्हणतो 49 किलोमीटर आहे, कोण म्हणतो 39 किलोमीटर आहे. मलाही त्याचं काही निश्चित किलोमीटर माहीत नाही, पण इतक्या लांबचा कॅनल आणि ते इतक्या लांबच्या कॅनलवर असणारी शेती आणि त्या शेतीचं रोटेशन झाल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी पाणी येतं आणि तो कॅनल बी इतका नादुरुस्त आहे की त्याच्यामध्ये अडचणी आहेत आणि त्या सगळ्या अडचणी आपल्याला सगळ्याला अडचणी ठरणार आहेत. आणि वळसे पाटलांनी त्या ठिकाणी जे 65 बंधारे आहेत त्या 65 बंधाऱ्याची मागणी या ठिकाणी कुकडीच्या प्रोजेक्टमध्ये समाविष्ट करावा आणि 2.55 TMC पाणी आरक्षित केल्या, जवळजवळ 2.75 TMC पाणी आरक्षित करावं अशी अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि म्हणून करता आपण हे आमची मागणी आहे आणि ती मागणी पूर्ण व्हावी ही अपेक्षा व्यक्त करतो.
यावेळी संतोष लगड, माऊली मोटे, भूषण बडवे, भाऊसाहेब मांडे, रघुनाथ सूर्यवंशी यांची भाषणं झाली. यावेळी महादेव म्हस्के, बाळासाहेब लोंढे, राजेंद्र इधाटे, जालिंदर बोडखे, बाळासाहेब शिंदे, शशिकांत जगताप यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.